नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बावीस तारखेपासूनच बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण आहे. याचा प्रभाव चेन्नई तसेच कर्नाटक या त्या राज्यामध्ये तसेच केरळ या राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच तेलंगणा या राज्यामध्ये देखील पाऊस आहे बावीस तारखेपासून. आणि याचा प्रभाव दिवसेंदिवस काही याच राज्यामध्ये कमी जास्त प्रमाणात वाढतो आणि काही ठिकाणी परत कमी होतो. तर शेतकरी मित्र, परत हा याचा प्रभाव पंचवीस तारखेपासून कर्नाटक या भागामध्ये याचा प्रभाव जास्त, पावसाचा प्रभाव जास्त वाढू लागला आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये जे लो प्रेशर तयार झालेले आहे विशाखापट्टणम आणि चेन्नई या भागा भागामध्ये आणि या लो प्रेशरचा प्रभाव हा सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेलाच रात्री दहाच्या टायमाला किनारपट्टीजवळ विशाखापट्टणम आणि कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ तो लो प्रेशर येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात तसेच इतर राज्यात देखील सत्तावीस तारखेपासूनच सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव अठ्ठावीस तारखेपासून काही ठिकाणी जाणवण्यास सुरुवात होणार आहे. तर अठ्ठावीस तारखेला याचा प्रभाव हा विदर्भ साईडला चंद्रपूर या भागामध्ये होणार आहे. तसेच नांदेडमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नांदेडच्या काही भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव होऊ शकतो. तसेच शेतकरी मित्र, परंतु वातावरणात सातत्याने बदल होत आहे. यामुळं महाराष्ट्रात सध्या तरी अठ्ठावीस तारखेपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त विदर्भ साईडलाच अठ्ठावीस तारखेला थोडा पावसाचा अंदाज दाखवत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या तरी अठ्ठावीस तारखेपर्यंत जोरदार थंडी राहण्याचे खूप जास्त संकेत आहेत आणि थंडी एकदम हुडहुडीची थंडी राहणार आहे. आणि त्याचे शेतकरी मित्र, परंतु अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत थंडी राहणार आहेच, परंतु विदर्भ साईडला चंद्रपूर तसेच कापसी या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नांदेडच्या काही भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नांदेडच्या काही भागामध्ये पुसद या ठिकाणी नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच पाहिला असता देगलूर देगलूरला देखील नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची दाट शक्यता आहे. आणि तरी शेतकरी मित्र, सध्या हा अठ्ठावीस तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि परत.
आणखीन पुढचे अपडेट सध्या आलेले नाही, परंतु सध्या तरी एक असा अंदाज दिसतो की या जो लो प्रेशर आहे विशाखापट्टणम तसेच विजयवाडा आणि भुवनेश्वर या किनारपट्टीवर खूप मोठे जोरदार असे पावसाळी वातावरण आहे आणि लो प्रेशर देखील आहे. आणि या प्रभावामुळं महाराष्ट्रात देखील विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस येऊ शकतो. पण सध्या तरी हा पाऊस नाही, पण हा पाऊस पुढील तारखेला एकोणतीस आणि तीस नोव्हेंबरला कोणत्या भागामध्ये येऊ शकतो. तसेच हा पाऊस डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतो. ही पुढील अपडेट सध्या तरी आलेली नाही, परंतु नोव्हेंबर महिन्यात तरी पावसाची खूप कमी शक्यता आहे. परंतु हा पाऊस डिसेंबर महिन्यामध्ये येण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील काही जे कामं असतील, अगर बिझनेस असतील, या पावसाच्या अंदाजानुसार करून घ्या. म्हणजे कारण की डिसेंबरच्या आसपास पाऊस येणे, डिसेंबरच्या एक ते सात डिसेंबरपर्यंत पाऊस येण्याचे दाट संकेत आहेत. आणि तरी तसेच शेतकरी मित्र, हा लो प्रेशर जर परत बंगालच्या उपसागरामध्येच विलीन जर झाला तर पाऊस येण्या पाऊस हा येणार नाही. आणि हा जर विशाखापट्टणम आणि विजयवाडा, भुवनेश्वर या भागाच्या पृष्ठभागावर जर आला तर पाऊस हा शंभर टक्के येऊ शकतो मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला. तर शेतकरी मित्र, अशीच रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. तसेच व्हिडिओ हा आपला जर योग्य वाटला तर व्हिडिओ हा शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.